महिला मंडळ, भाऊ किती जरी श्रीमंत झाला, राहुल शिंदे पूर्वपूर्वक ऐका, जेवढे माझे भाऊ आहेत स्टेजवरचे, खाली उभे राहिले ते आणि माझ्या पब्लिकमध्ये बसलेत रसिक बांधव ते लक्षपूर्वक ऐका. एक बहीण तुम्हाला संदेश देत आहे. भाऊ किती जरी श्रीमंत झाला तर बहिणीला वाटत नाही की माझा भाऊ श्रीमंत झाला आहे, तिला वाटतं माझा भाऊ गरीबच आहे, है की नाही? म्हणून या ठिकाणी मला तुमची ती तळमळ बघून गाणं आठवलं. पण आजकाल भाऊ मात्र बहिणीला विसरत चालले, बहिणीला बहिणीला विसरत चालले, संसारामध्ये पडले नाही का? स्वार्थी पण माणसाच्या अंगी यायला लागलं, प्रेम दुर्मिळ होत चाललं. माई लेकराचं, बहीण भावाचं, भावा भावाचं, बहिणी बहिणीचं प्रेम ही दुर्मिळ होत चालले. आता प्रेम राहिलेलं नाहीये. म्हणून या ठिकाणी ही बहीण म्हणत आहे, नको घमेंड करू दादा श्रीमंती पायी, हे दादा ही दुबळी बहीण काही मागणार नाही.